नमस्कार, सातारा छकडी यूट्यूब चा चॅनलवर आपले सरसे स्वागत करीत आहोत. आपण आलो आहोत लिंब, तालुका सातारा. हे वेगळं मैदान, पेन्सिलचं मैदान म्हणून याची ख्याती निर्माण होणार आहे आणि पेन्सिल या बैलगाडी क्षेत्रात या फाटीवर मिळणार आहे. नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. संकेत खंडारे, भोर.
भोर. बैलाचं नाव काय?
बारूद म्हणून.
बारूद.
हां.
अं, नियोजन कोणापर्यंत?
नियोजन आहे बाहेरचंच बैल आहे, ड्रायव्हरने नियोजन केले. रा हो, राहुल ड्रायव्हर मराठी.
ड्रायव्हर. अजून किती बैल आहेत आपल्याकडे?
आपल्याकडे दोन बैल आहेत, एक घरी एक आता मैदानात आणलाय.
त्याचं नाव काय?
तो सरजा म्हणून आहे.
अं, मैदानाबद्दल काय सांगाल?
आहे फाट्या बिट्या वगैरे चांगल्या आहेत, तासाचा अंतर बिंतर आहे भरपूर मोठं आहे.
हां हां किती वेळा गुलालात राहिलं?
गुलाल आहे आता एक दोन चार गुलाल झाले आता चालू सीझनला ओपनलाच.
हां ओपनला.
हां
धन्यवाद.
हां चालेल, धन्यवाद.
गुढीपाडव्याच्या शुभेच्छा तुम्हाला बी.
धन्यवाद, तुम्हाला पण शुभेच्छा.
नाव काय?
निर्देश अरविंद जाधव, यवतमाळ.
गाव कुठलं? यवतमाळ. अं, बैलाचं नाव काय?
भैरव.
भैरव. भैरवचं नियोजन कुणावर?
अं, वादळ घरचीच गाडी आहे.
वादळ घरची गाडी. तू वादळ का?
हां,
या फाटी पहिलीच वेळ का?
पहिली जेर इकडं, पहिली जेर, पहिली जेर, पहिली जेर, पहिलं सेकंडावर असतं.
म्हणजे इकडं सातारा जिल्ह्यात पहिलीच वेळ. अं, तुमच्या तिकडे कसं असतं मैदान? ठीक आहे.
हां,
किती वेळा गुलाला किती वेळा राहील?
कंटिन्यू गाडी गुलालात राहते आपल्या तिकडं रोज, एक दिवस आड करून.
छकडीला कधी इकडे आलाच नाही तुम्ही, पहिलीच वेळ.
नाही नाही, पहिलंच नाही, पहिली जेर.
शुभेच्छा आमच्यातर्फे, गुढीपाडव्याच्या शुभेच्छा.
हां, धन्यवाद. हां हां.
नमस्कार, आपला परिचय सांगा की.
नमस्कार. अभिजित जरांडे, सासवडून आलोय.
हा, सासवड. अं, बैलाचं नाव काय?
सर्जा.
सर्जा. नियोजन कोणापर्यंत?
नियोजन कराडचा बैल आहे.
कराडचं बैल. अं, मैदानाबद्दल काय सांगाल?
मैदान चांगलं आहे. मागल्या बारी बी आलतो, इथं राहिलो होती गाडी.
राहिली होती. किती वेळा गुलालात राहिला?
बैल सलग होता. आता एम I D C राहिला होता, दौंडला बी राहिला.
हां, दोन लाख. चालते, शुभेच्छा आमच्या.
धन्यवाद.
माझं नाव अंकुश नरोटे, जिरेगाव, तालुका दौंड.
कुठे लांबून आला?
हो, इथून एकशे वीस म्हणजे जाणं येणं अडीचशे किलोमीटर.
किती किलोमीटर आहे? अडीचशे.
हम्म.
अं, नदीचं नाव काय बैलाचं?
बैलाचं नाव लक्ष आहे.
लक्ष.
हो.
नियोजन कोणावर आहे?
नियोजन चंद्रकांत बनलनी केलंय.
ठीक आहे.
बापू डायव्हर साखरवाडी.
बापूराव. अं, किती वेळा गुलालात राहिला?
नवीन खरेदी आता ही.
नवीन.
हो, पहिलेच मैदान एक झालंय, ते गटात राहिला होता, पण थोडं सेमीला थोडं हे झालं, वासर पळालं नाही, त्यामुळे थोडं झालं.
हा,
हे दुसरंच मैदान आहे म्हणायचं.
कोणावर पळायची टॉपवर कोणावर पळायची?
टॉप तसं भरपूर आहेत, पण आता नियोजनवर आहे आता.
नियोजन फाटीबद्दल काय सांगा, मैदानाबद्दल?
फाटे आहे बरी.
पेन्सिलचं मैदान आहे आणि या मैदानाला साठ सत्तर वर्षाची परंपरा आहे.
हो. परंपरा आहे, त्याच्यामुळेच आलोय आपण इकडे याला.
शुभेच्छा आमच्यातर्फे.
ओके, धन्यवाद.
नाव काय? बैलाच्या मालकाचं नाव काय?
बैलाच्या मालकाचं नाव सुजित सुजित शिवणकर.
बैलाचं नाव काय?
बैलाचं नाव आहे रायफल.
नियोजन कोणाकडे?
मित्र सगळी करते ती. हा, मित्र.
मैदानाबद्दल काय सांगा?
मैदानामध्ये मैदान चांगलंच आहे आजचं. हम्म.
चालतंय, गुढीपाडव्याच्या शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव कसं सांगा आपलं?
यो खेड नानगिरीकरांचा मांगळे.
मालकांचं नाव?
अ, रवींद्र मोरे.
नियोजन कोणाबरोबर?
नियोजन राऊतवाडीचं सुंदर आहे.
फाटीबद्दल काय सांगणार?
फाटी आज आहे चांगली पळायला, पण रानवीन आहे चांगलं.
कितवीला आहे? कॉलेजला आहे का?
कॉलेजला.
ते म्हणून मैदान आहे.
हम्म रविवार.
शुभेच्छा आमच्यातर्फे.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपलं?
संकेत धनवडे.
गाव कुठलं?
शिवाजीनगर.
शिवाजीनगर. बैलाचं नाव काय?
गोल्डन.
हा, गोल्डन.
गोल्डन.
किती मैदानं झाली?
आता पहिलंच आहे.
पहिलेच मैदान. घरचा बैल आहे का आपलं खरेदी?
हो, घरच्या गायचा.
घरचे काय?
घरचा साज आहे.
सराव बिराव सगळं व्यवस्थित?
हो, फेरे बिरे दिले आधी.
मै- मैदानाबद्दल काय सांगा?
मैदान काय चांगलं व्हावं इच्छा.
शुभेच्छा आमच्यातर्फे.
हो, धन्यवाद.
नमस्कार दादा.
नमस्कार.
नाव काय आपलं?
नाव मोहित चव्हाण.
गाव कुठलं?
अं, कोडोली.
कोडोली.
हम्म.
बैलाचं नाव काय?
बैलाचं नाव बा साई.
साई. अं, पायरा कोणाबरोबर?
पैरा आमच्या गावातलाच बैल आहे, नागे म्हणून. हम्म.
मैदानाबद्दल काय सांगा?
मैदान मागच्या वेळेस झालं होतं पारदर्शक, ह्या वेळेस बी तसंच व्हावं मैदान.
पेन्सिलचं मैदान आहे.
हो, पेन्सिलचं मैदान आहे आज. जो एक नंबर करेल त्याला पेन्सिल भेटणार आहे.
किती वेळा गुलालात राहील?
बैल आत्ता आपण आत्ता खरेदी केलाय बैल.
आता खरेदी?
हां, आपलं दुसरंच मैदान आहे.
दुसरंच मैदान.
हां, आत्ता खरेदी केला.
चालतंय, शुभेच्छा आमच्यातर्फे.
ओके, धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
माझं नाव मोहन शेटे.
गाव कुठलं?
बोर.
बोर.
हम्म.
बैलाचं नाव काय?
सरदार.
सरदार.
सरदार. आणि नियोजन कोणाबरोबर?
ते लिंबमधलाच बैल आहे.
लिंबमधलं.
हो.
मैदानाबद्दल काय सांगाल?
मैदान आहे चांगले.
चांगलं पेन्सिलचं मैदान.
हो. हो.
अं, ह्याच्या अगोदर किती?
हे आता पहिल्यांदाच असेल हे मला वाटतं मैदान.
पहिलं पहिलं बैलगाडी मालकाला म्हणा बैलाला खाद्य मिळणार आणि ड्रायव्हरला एक हजार रुपये पेन्सिल.
हा. हा हा.
अं, किती वेळा गुलालात राहील?
नाही, सीमीला मार खाते जरा.
सीमेला बैलपूर.
बैल पुरत नाही. हा.
चालते, आमच्यातर्फे शुभेच्छा.
धन्यवाद.
आभार.
नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपलं?
सचिन.
संपूर्ण नाव?
सचिन रमेश पवार.
गाव कुठलं?
गाव आहे मेढा.
येडा.
हम्म.
बैलाचं नाव काय?
हरण्या.
अरे, नियोजन कोणाबरोबर आहे आज? पायरा
पायरा दुसरा संघ आहे.
हा?
पाटकर संघ.
पटकळच आहे का?
हम्म.
नवीन खरेदी का?
नवीन आहे, जुनंच आहे.
दोनच.
हो.
चालते, शुभेच्छा आमच्यातर्फे.
हम्म.